नमस्कार, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy कराडमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थ्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ही बातमी जी असणारी आहे ती आमचे मित्र जाधव साहेब म्हणून आहेत, नालासोपारा मुंबई, आणि पुण्याच्या एका पालकांनी फोन करून सांगितलेली आहे आणि ती अधिकृत आहे की पहिल्या फेरीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना उच्च माध्यमिक विद्यालय पसंती क्रमांक एकचं मिळालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांनी जर त्यांना प्रवेश नको असेल तर किंवा काही कारणामुळं उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन तो कॉलेजमार्फत रिजेक्ट केला असेल तर अशा विद्यार्थ्यांना आत्ता दहा जुलै ते तेरा जुलैच्या दरम्यान तो फॉर्म एडिट करून पुन्हा तुम्हाला पाहिजे तशा पद्धतीच्या दुरुस्त्या करून प्रेफरन्स भरून तुम्ही लॉक करू शकता. म्हणजे ही सगळ्यात आनंदाची बातमी आहे. परंतु यामध्ये तशी विद्यार्थी संख्या खूप कमी असणारी आहे. परंतु पुढच्या वेळेस आपण हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जर आपणाला प्रवेश नको असेल तर उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाताना प्रोसीड फॉर ॲडमिशन करून गेला असाल किंवा जायचं आणि तिथं गेल्यानंतर ते कारण सांगायचं, ते कारण त्या रिजेक्टच्या टॅबमध्ये ते लिहितील आणि ते तुमची नोंद वर त्या सॉफ्टवेअर होणारी आहे. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश आहे, सहभाग घेता येतो. म्हणजे तुम्ही तो फॉर्म एडिट करू शकता, प्रेफरन्स फॉर्म पुन्हा भरू शकता, पण लॉक करायला विसरू नका. फॉर्म भरताना अतिशय काळजीपूर्वक भरा. पहिला अनुभव तुमच्या पाठीशी आहे आणि त्याचा विचार करूनच फॉर्म भरणं गरजेचं आहे. त्यामुळं या विद्यार्थ्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, म्हणून मी तुमच्यासमोर आलेलो आहे. धन्यवाद.